आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महापुरुषानं महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसाला जगायचं कसं हे शिकवल्यानंतर त्याच माणसाला स्वाभिमानानं शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं कसं हे शिकवणाऱ्या शंभू छत्रपती यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी आपण पाहतोय, आता सध्या vidhansabha निवडणुकीचा काळ चालू आहे आणि आपल्या जुन्नर तालुक्याची परिस्थिती पाहता जे आहे ते सर्वच उमेदवार जे आहे ते तोलामोलाचे आहे, पण एकच उमेदवार जो आहे तो त्यांच्यापेक्षा जो तोलामोलाचा आहे तो जनशक्तीच्या जोरावरती लढतोय, तोच आहे आपला माणूस शरददादा सोनवणे. यांना जे आहे ते येत्या 20 तारखेला 9 नंबर चिन्हासमोरील बटन दाबून शरददादा भीमाजी सोनवणे आणि त्याचं चिन्ह देखील जे आहे ते सर्वांच्या सर्वसामान्यांची असणारी रिक्षा, म्हणून जे आहे ते रिक्षासमोरील बटन दाबून शरददादा सोनवणे यांना जे आहे ते प्रचंड बहुमतांनी विजय करा. शरद सोनवणे हा नाव ऐकलं तरी जे आहे ते सर्वसामान्य माणूस जो आहे तो पेटून उठतो, कारण शरद सोनवणेचा अर्थच असा आहे, शरद, श म्हणजे शहरातून गावाकडे समाजासाठी आलेला, र म्हणजे रस्त्यावरती आंदोलन करून जे आहे ते जनमानसाचे जे आहे ते कामं पूर्ण करणारा, द म्हणजे दवा आणि दुवा यांच्यामधला दुवा असणारा शरददादा, त्याच्यानंतर सोनवणे सोन्यासारखं जे आहे ते माती स्वतः सोन्यासारखं जे आहे ते आयुष्य लोकांचं जे आहे ते उजळून काढणारा, नचा अर्थ आहे नवतरुणांना जो आहे तो उत्साह देणारा, त्याच्यानंतर सोनवणे, त्याच्यानंतर वचा अर्थ आहे वशिला कुठल्याही प्रकारचा दादाकडे चालत नाही, इथं कोणीही माणूस जो आहे तो सर्वसामान्य जाऊन जो आहे तो प्रश्न सोडू शकतो. आणि नेचा अर्थ आहे नेता असावा तो आपल्या शरददादा सोनवणेसारखा, म्हणून जे आहे ते येत्या 20 तारखेला सर्वांनी भरघोस अशा पद्धतीने जे आहे ते मतदान करा. आणि ही लढाई जी आहे ते दादा दादा जे आहे ते प्रत्येक भाषणामध्ये सांगत आले, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आपल्याला नक्कीच जे आहे ते जनशक्ती जिंकवायचे, म्हणून सगळ्यांनी जे आहे ते दादांना भरघोस पद्धतीने मतदान करा. आणि आज भव्य अशी रॅली जी आहे ते राजुरीच्या गावामध्ये या तरुणांनी काढली आहे. कुठेतरी जे आहे ते तरुण एक साईडला जातो याचा देखील सर्वांनी विचार करावा, या गोष्टी का घडतायत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, सर्वांनी भरघोस पद्धतीने जे आहे दादाला मतदान करा. एकच वादा.
जनतेला माय बाप मानतो, र. जुन्नरच्या जनतेला माय बाप मानतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार शरद दादाचा शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार शरद दादाचा शोभतोय र.